वनस्थळी आयोजित आरोग्य शिबिर संपन्न. लासलगाव. वनस्थळी ग्रामीण विकास केंद्र पुणे शाखा लासलगाव, स्वराज्य सेवा संस्था मुंबई आणि अपोलो हॉस्पिटल नाशिक यांच्या माध्यमातून लासलगाव येथील श्री महावीर विद्यालय येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिरात रक्तदाब, ई सी जी, मधुमेह, हिमोग्लोबिन, नेत्र तपासणी, डॉक्टरांचा सल्ला व मोफत चष्मा वाटप करण्यात आले. यावेळी रुग्णालयातील तज्ज्ञ डॉक्टर व त्यांचे पथक उपस्थित होते. शिबिराचे उद्घाटन लासलगावातील ज्येष्ठ नागरिक संघाच्या महिला विभागाच्या अध्यक्षा सौ पुष्पा दरेकर यांनी केले. याप्रसंगी अपोलो हॉस्पिटलच्या डॉक्टर प्राजक्ता जठार व सहकारी डॉक्टरांचा सत्कार करण्यात आला. उद्घाटन समारंभाचे सूत्रसंचालन मनोज जैन यांनी केले. यावेळी प्रसिद्ध अभिनेत्री आशा शेलार यांची विशेष उपस्थिती. यांनी अनिता गंधे आणि वनस्थळीच्या सामाजिक उपक्रमाचे कौतुक केले.
का बरं मला त्याचा काही अर्थ कळला नाही. की मग काय सेलिब्रिटी आहे म्हणून ऐकायचं?
प्रसिद्ध कवी प्रकाश होळकर यांनी आरोग्यभान जागवणारी कविता सादर केली, तर जवरीलाल ब्रह्मेचा यांनी मनोगत व्यक्त केले. सकाळी दहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत संपन्न झालेल्या शिबिरात एकूण तीनशे लोकांनी सहभाग घेऊन आरोग्य तपासणी करून घेतली. यावेळी नेत्र तपासणी करून एकशे सत्तर लोकांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले. ग्रामीण भागातील जनतेला वैद्यकीय सुविधा उपलब्ध व्हाव्यात या हेतूने या शिबिराचे प्रायोजक लासलगावचे सुपुत्र आणि सध्या मुंबईस्थित नितीन बकरे आणि मित्रपरिवार यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या शिबिरात विशेष सहकार्य सामाजिक कार्यकर्ते मनोज जैन यांचे लाभले. या प्रसंगी प्रमुख अतिथी श्री महावीर जैन विद्यालयाचे अध्यक्ष जवरीलाल ब्रह्मेचा, प्रसिद्ध कवी प्रकाश होळकर, महावीर जैन विद्यालय संचालक महावीर चोपडा, प्राध्यापक शिरीष गंधे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित राजेंद्र होळकर, पत्रकार आसिफ पठाण, वनस्थळीच्या समन्वयक सौ अनिता गंधे, संतोष भुजबळ, वनस्थळीच्या शिक्षिका तसेच उपस्थित मान्यवरांचे सौ अनिता गंधे यांनी आभार मानले. समारोप समारंभाचे सूत्रसंचालन आकाशवाणी नाशिकच्या निवेदिका अश्विनी पवार यांनी केले. kanda Nagari news साठी अजीज खान पठाण, लासलगाव.